नमस्कार, मी सचिन मोरे, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
हा आज तिसऱ्यांदा निवडणूक लढवताना संपूर्णतः विश्वास आहे. या ठिकाणी मतदारांनीच आता एक संकल्प केलेला आहे हॅट्रिक करण्याचा. शिवसेना प्रमुखांच्या विचारांची हॅट्रिक होईल, शिवसेना प्रमुखांच्या स्वप्नाची या ठिकाणी हॅट्रिक होईल आणि या ठिकाणी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाची पण हॅट्रिक होते.
हा विश्वास व्यक्त केला आहे दक्षिण मध्य मुंबई महायुतीचे उमेदवार राहुल शेवाळे यांनी. दक्षिण मध्य मुंबईत तिसऱ्यांदा खासदारकीची निवडणूक लढवीत असलेल्या राहुल शेवाळे यांनी सहकुटुंब आपला मतदानाचा अधिकार बजावला. मतदाना अगोदर त्यांनी बी कॅम्प येथील नर्मेश्वर मंदिरात देवदर्शन घेऊन मानखुर्द येथील children's and society primary school येथे सहकुटुंब आपला मतदानाचा अधिकार बजावला. या प्रसंगी त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी कामिनी शेवाळे, मुलगा स्वयं शेवाळे यांनीही आपला मतदानाचा अधिकार बजावला. विशेष म्हणजे लोकशाही बळकट भक्कम करण्याकरिता मोठ्या प्रमाणात मुंबईकर मतदानाकरिता बाहेर पडल्याचं चित्रही यावेळी पाहायला मिळाले.
मेन तुझ्याकडे तू पण मेन आहे, तुमच्या सगळ्यांमध्ये हा मेन आहे इलेक्शन कमिशन.
एक तरफ इस तरफ सर. हाँ.
आज मी सहकुटुंबासहित या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि आज लोकशाहीचा उत्सव आहे. गेले कित्येक दिवस या दिवसाची सर्व मतदार पण प्रतीक्षा करत होते आणि उमेदवार म्हणून आम्ही पण सर्व प्रतीक्षा करत होतो. आपल्या मा माध्यमातून मी सर्व नागरिकांना आवाहन करतो, आपण मतदान करावं, जास्तीत जास्त मतदान करावं. म मुंबईतला मतदानाचा टक्का हा वाढला पाहिजे आणि मुंबईकरांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून, आपल्या उज्ज्वल भविष्याच्या दृष्टिकोनातून आणि राष्ट्रहिताकरता आपण सर्वजणांनी मतदान करावं. लोकशाहीच्या माध्यमातून, संविधानाच्या माध्यमातून तो आपल्याला एक महत्त्वाचा अधिकार आपल्या भारतातील नागरिकांना मिळालेला आहे. त्यामुळे सर्व नागरिकांनी जास्तीत जास्त मतदान करून लोकशाहीला भक्कम करावं, बळकट करावं, सदृढ करावं. मुंबईकर नेहमीच लोकशाहीची कुठली प्रक्रिया असेल तर त्यामध्ये सहभाग करतात आणि मला संपूर्णतः विश्वास आहे मुंबईकर निश्चित स्वरूपात मतदानाचा टक्का वाढवून या लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये लोकशाही भक्कम करण्याकरता राष्ट्राकरता एक मोठं योगदान करतील. दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा पारंपरिक, भावनिक आणि प्रतिष्ठेचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघातील सर्व मतदार हे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा सन्मान करणारे मतदार आहेत. भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सन्मान करणारे म मतदार आहेत आणि त्यामुळे त्यांचा आदर्श घेऊन मी नेहमी त्यांचं प्रतिनिधित्व करतो, म्हणून माझ्या पाठीशी उभे राहतात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातील मतदार या दिवसाची वाट आज पाहत आहेत, कारण दोन हजार एकोणीसला याच मतदारांनी मला शिवसेना भारतीय जनता पार्टी महायुतीचा उमेदवार म्हणून मला निवडून दिलं होतं आणि मतदारांनी एक कौल महायुतीच्या माध्यमातून दिला होता, बाजूने दिला होता. परंतु पक्ष नेतृत्वाने विधानसभेच्या निवडणुकीनंतर काँग्रेसबरोबर आघाडी केली, महाविकास आघाडीबरोबर आघाडी केली, हे मतदारांना आवडलं नव्हतं आणि मतदारांचा तो अपमान होता. लोकशाही प्रक्रियेत मतदारांचा सन्मान करणं हा एक अत्यंत महत्त्वाचा आहे आणि मतदारांनी जो कौल दिलेला आहे त्याचा सन्मान करणं आणि त्याचा आदर करणं हे महत्त्वाचं आहे. परंतु शिवसेनेच्या त्यावेळच्या पक्षप्रमुखांनी त्या मतदारांचा अपमान केला, त्यांनी जो कौल दिला होता शिवसेना भाजपा महायुतीचा उमेदवार म्हणून त्याचा अपमान केला होता. म्हणून मतदार आज ह्या दोन हजार एकोणीस नंतर दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीत पुन्हा एकदा महायुतीचा उमेदवार म्हणून मला मतदान पण करतील आणि जो निर्णय त्यांनी घेतलेला चुकीचा निर्णय त्या निर्णयाची त्यांना ती जागा दाखवतील. स्वरूपात हा आज तिसऱ्यांदा निवडणूक लढवताना संपूर्णतः विश्वास आहे. या ठिकाणी मतदारांनीच आता एक संकल्प केलेला आहे हॅट्रिक करण्याचा. शिवसेना प्रमुखांच्या विचारांची हॅट्रिक होईल, शिवसेना प्रमुखांच्या स्वप्नाची या ठिकाणी हॅट्रिक होईल आणि या ठिकाणी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाची पण हॅट्रिक होईल.
मी नक्कीच मतदारांना आवाहन करेन की आपण सगळ्यांनी मतदान करावं, कारण मतदान हा आपला हक्काचं आहे आणि हक्काचं मतदान हे आपण स्वतः केलंच पाहिजे आणि आपल्या भारताच्या देशासाठी, स्वतःसाठी आणि देशासाठी केलं. मला अभिमान तेच आहे की माझ्या मुलाने मतदान केलं, कारण मी माझं पहिलं मतदान मी स्वतःला केलं होतं माझ्या कॉर्पोरेशनच्या वेळेला आणि आज स्वयं मतदान करतो आहे बाबासाठी.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.